माझ्या समोर आहेत आणि त्यांच्याकडे एक इलेक्ट्रॉनिक गाडी आहे किंवा इलेक्ट्रिकल व्हेकल ओला कंपनीची आहे. आता आपल्याला अर्थातच अ, त्यांना जी माहिती विचारायची ती एक वेगळी माहिती आहे आणि मला समजले की या गाडीच्या आतल्या बाजूला एक छोटेसे दोन डिके आहेत साहित्य ठेवण्यासाठी, तर त्या डिकीमध्ये एक चिमणीचं घरटं आहे. तर तुम्ही पहिल्यांदा तुमची ओळख सांगा.
अ, नमस्कार, अ, मी रवीकांत मोरे, मी पंढरपूर येथे शिक्षक आहे आणि काल पर्यावरण दिन झाला आणि आज सहा जून माझा वाढदिवस आहे आणि छत्रपती शिवरायांचा आज राज्याभिषेक सोहळा रायगडावर होत आहे.
हां हां बर. वा वा वा. तर तुम्हाला अ, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि जो राज्याभिषेक सोहळा आहे त्यासाठीही माझ्याकडून सगळ्यांनाच हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद. मी दीपू नर्सरीचं खूप नाव ऐकलं होतं आणि काल पर्यावरण दिन आहे आणि आज माझा वाढदिवस आहे.
हां हां
ह्याच्या निमित्त मी माझ्या शाळेसमोर आणि माझ्या घरासमोर वृक्षारोपण करण्यासाठी मी दीपू नर्सरीला भेट देण्यासाठी आलो होतो.
हां. हम्म,
आणि आश्चर्याची गोष्ट अशी की माझ्या ओला गाडीच्या डिकीमध्ये एक महिन्यापासून एक अ, चिमणी अ, एक काड्या आणून ठेवत होती आणि सुट्टी असल्यामुळे गाडी तिथंच उभी होती आणि तिनं तिथं छोटंसं घरटं तयार केलं होतं.
हम्म. हां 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 हां
ते तुम्ही थोड्या वेळाने दाखवाच.
हां हां
आणि त्या घरट्यामध्ये तिला जसा वेळ मिळेल तसा ती बसून तिनं दोन अंडी घातलेली आहेत.
तर हां हां
आणि मी पण एक पर्यावरण प्रेमी आणि दीपू नर्सरीचा ग्राहक या उद्देशाने आपल्याला पर्यावरण कसं जपता येईल, त्यांच्याशी कशी मै मैत्री करता येईल या उद्देशाने मी ते घरटं ठेवलेलं आहे.
हां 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 हां.
आणि ते मी जास्तीत जास्त एक
तर इथं आपल्याला इथं जे घरटं दिसतंय आणि आता आपण थोडंसं हे झूम करून बघूया की या ठिकाणी आतल्या बाजूला घरट्यात एक अंडी दिसत आहेत.
दोन अंडी पण
तर हे घरटं जाणून बुजून दाखवण्याचा माझा हेतू आहे की अशी एक आपल्यासाठी आश्चर्याची गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे आणि जी मोरे सरांनी माहिती दिली ती तर त्यांच्याकडून आपण ऐकूनच घेणार आहेत. परंतु अशा काही गोष्टी घडू शकतात निसर्गामध्ये की ज्या गोष्टीची आपण कल्पना करू शकत नाही. तर असं हे घरटं आणि इथं दिसणारी चिमणीची अंडी आहेत. तर ही एक वेगळ्या प्रकारची चिमणी आहे आणि त्याविषयी त्यांच्याकडून आपण माहिती घेणार आहोत. तर तुम्ही आता माहिती सांगा मला.
मी आता अ, त्या अ, चिमणीला पण आनंद व्हावा, तिनं जे घरटं केलं आहे त्याचं तिला रूप साजरं करायचं आहे, तिच्या पिलांना तिला वाढवायचं आहे, ह्यासाठी जास्तीत जास्त मी अर्धा ते एक तास गाडी फक्त बाहेर आणतो आणि पटकन तिथं नेऊन ठेवतो.
हां हां तिथं त्या ठिकाणी नेऊन
ती चिमणी वाट बघत बसलेली असते. मी गाडी लावतो नाही लावतो तोवरच मी बाजूला सरकतो, पटकन ती आत जाऊन बसते आणि तिची अंडी परत ती सांभाळते.
हां हां तिथं जाऊन थांबते आणि तिची तिची अंडी परत सांभाळते. म्हणजे ते असं होत नाही की बाबा तुम्ही ती गाडी घेऊन फिरताय म्हणून ती अं, अंडी टाकून देते किंवा निघून गेली परत आली नाही, असं होत नाही.
अ, निघून गेली आहे किंवा परत आलीच नाही असं झालं नाही. तर ती चिमणी माझ्या गाडीची वाट बघते, पण ती खास तिच्या म, अंड्यासाठी वाट बघते.
हा हा हा. अरे वा. मग ते चिमणीचं तुमचं काय जुन्या गेल्या जन्माचं नातं वगैरे असं आहे का सर?
पण असू शकतं नातं.
<laughs> हा.
आणि ती घरापाशी चिवचिवाट न करता अगदी शांतपणे वाट बघत असते. आणि मग गाडीचा आवाज म्हणजे येत नाही, पण गाडी अशी पार्क केली आणि तिची फायनल रिंग वाजली, चिमणी पटकन येऊन तिच्या घरट्यात बिनधास्तपणे, ती आम्ही जवळ आहे, आमची मुलं जवळ आहेत असा विचार न करता पटकन ती घरट्यात जाऊन बसते.
हम्म, बरोबर आहे. हा हा हा. बर बर बर. हा हा हा.
तिला सुद्धा तिच्या अंड्याच्या उबवण्यासाठी आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकादिनी शुभेच्छा देऊया.
ठीक ठीक ठीक. आता तुम्हाला ती जी हा आणि पिल्लं अंडी उबून मोठी झाल्याशिवाय तुम्हाला ती गाडी तिथनं जास्त वेळ हलवता येणार नाही.
आ येणार नाही आणि आम्ही त्याची नक्की काळजी घेणार आहोत.
ठीक आहे. आता तुम्ही परत तुमच्याशी मी संपर्क करेन, तुमचा नंबर घेईन आणि आपण एकमेकाच्या संपर्कात राहू.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
धन्यवाद.